Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता dahavi,
विषय इतिहास,
प्रकरण नंबर नववे, प्रकरणाचं नाव आहे
ऐतिहासिक ठेव्यांचे जतन.
ऐतिहासिक ठेव्यांचे जतन. या प्रकरणाच्या खाली पान नंबर सहासष्ट वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायामध्ये जो उपक्रम आलेला आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे.
दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा.
एक नंबर दिलेला आहे, लिओनार्दो द विंची या जगप्रसिद्ध इटालियन चित्रकाराने रेखाटलेल्या टिंबटिंब या चित्राचा समावेश लुव्र संग्रहालयात आहे. तर योग्य पर्याय आहे कोलकाता येथील टिंबटिंब हे भारतातील पहिले संग्रहालय आहे, तर ते आहे
मोनालिसा. भारतीय संग्रहालय.
यानंतर आपल्याला याच खाली ब दिलेला आहे.
पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा.
तर या चारपैकी चुकीची जोडी आहे महाराज सयाजीराव विद्यापीठ दिल्ली ही चुकीची जोडी. फक्त तुम्हाला चुकीची जोडी लिहायची आहे, हे लिहायचं नाही. तर योग्य जोडी महाराज सयाजीराव विद्यापीठ वडोदरा ही आहे, परंतु हे तुम्हाला लिहायचं नाही, फक्त चुकीची जोडी ओळखून तुम्हाला उत्तरामध्ये लिहायची आहे. तर एवढंच उत्तर येईल. यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
पुढील विधाने सकारण स्पष्ट करा.
तर त्यामध्ये आपल्याला सकारण स्पष्ट करण्यासाठी एक नंबर दिलेला आहे.
अभिलेखागारे व ग्रंथालये नियतकालिके आणि इतर प्रकाशने प्रसिद्ध करतात.
तर ग्रंथालये प्राचीन ग्रंथाचे जतन आणि संवर्धन करतात. तर जे दस्तऐवज प्रसिद्ध केले जात नाहीत त्यांचे जतन अभिलेखागारात केले जाते. ग्रंथाच्या जतनाबरोबरच त्यांचे संशोधन करणे, ऐतिहासिक सत्याचा शोध लावणे ही कामे ही ग्रंथालयाकडून केली जातात. इतिहासाची ही सर्व साधने हा आपला ऐतिहासिक ठेवा असून तो लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज असते. या ऐतिहासिक घटना, व्यक्तींची चरित्रे व इतिहासाच्या शोधांची शास्त्रशुद्ध माहिती लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून अभिलेखागारे व संग्रहालये नियतकालिके आणि अन्य प्रकाशने प्रसिद्ध करतात. यानंतर आपल्याला याच खाली दोन नंबर दिलेला आहे.
विविध विषयांमधील कृतींसाठी प्रशिक्षणाची आवश्यकता असते.
इतिहास संशोधन करताना इतिहासाची साधने मिळविणे, सूची तयार करणे, साधनांचे जतन करणे, ती प्रदर्शित करणे अशा विविध कामे काळजीपूर्वक करावी लागतात. प्रत्येक कामाचे कौशल्य वेगवेगळे असते, प्रत्येक कामाची कृती वेगवेगळी असते, पूर्वतयारी ही वेगवेगळी करावी लागते. या सर्व कृती करताना कोणती सावधानता बाळगली पाहिजे हे माहीत असले पाहिजे. प्रशिक्षणाखेरीज या बाबी कळू शकत नाहीत, म्हणून इतिहास संशोधन करताना विविध विषयांमधील कृतींसाठी प्रशिक्षणाची आवश्यकता असते.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
टिपा लिहा.
टिपाल्यामध्ये आपल्याला एक नंबरची टीप लिहायची आहे.
स्थलकोश,
स्थलकोश. भूप्रदेशाच्या आधारेच इतिहास घडत असतो, म्हणून इतिहासाच्या अभ्यासासाठी भूगोलही महत्त्वाचा आहे. या ऐतिहासिक स्थळांच्या संदर्भात माहिती देणारे कोश लिहिले जातात. महानुभाव पंथाचे प्रवर्तक श्री चक्रधर स्वामी ज्या ज्या गावी गेले त्या त्या गावांची तपशीलवार नोंद स्थानपोथी या ग्रंथात त्या पंथातील मुनी व्यास यांनी केली आहे. सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांनी प्राचीन भारतीय स्थलकोशाची रचना केली. या कोशात वैदिक साहित्य, महाकाव्य, कौटिल्य अर्थशास्त्र, बौद्ध व जैन साहित्य, चीनी, फारसी, ग्रीक साहित्य यातील भौगोलिक स्थळांची माहिती दिलेली आहे. स्थलकोशांमुळे प्राचीन नगरांची नावे, त्यांचा इतिहास कळतो. स्थलकोश हे इतिहास लेखनाचे महत्त्वाचे साधन आहे. यानंतर आपल्याला दोन नंबर दिलेला आहे.
विश्वकोश. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी एकोणावीसशे साठ साली महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळाची स्थापना केली. मराठी भाषा व साहित्य यांच्या विकासासाठी मराठी शब्दकोश निर्मितीस चालना देणे हा त्यामागे उद्देश होता. या मंडळाने तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांची विश्वकोशाच्या प्रमुख संपादकपदी नेमणूक केली. विश्वकोशाचे आजपर्यंत वीस खंड प्रसिद्ध झाले आहेत. मराठी विश्वकोश हा सर्व विषय संग्राहक असून जगभरातील ज्ञान सार रूपाने त्यात आले आहे. इतर विषयाप्रमाणेच इतिहास विषयाशी निगडीत असणाऱ्या महत्त्वाच्या नोंदी देखील विश्वकोशात विश्वकोशात करण्यात आल्या आहेत. यानंतर पुढे आपल्याला तीन नंबर दिलेला आहे संज्ञाकोश.
संज्ञाकोश,
कोणत्याही विषयाचा अभ्यास करताना अनेक शब्द असे येतात की त्यांचा नेमका अर्थ काय याबाबत गोंधळ उडतो. इतिहासातील वसाहतवाद व साम्राज्यवाद, उदारमतवाद व जागतिकीकरण, साम्यवाद व समाजवाद अशा संज्ञांचे अर्थ सारखेच वाटायला लागतात. वाचकांचा आणि अभ्यासकांचा असा संभ्रम होऊ नये म्हणून अशा संज्ञा वेगळ्या काढून त्यांचे अर्थ समजावून सांगणारे कोश तयार केले जातात. त्यांना संज्ञाकोश असे म्हणतात.
संज्ञाकोशात विषयानुरूप महत्त्वाच्या संज्ञांचे एकत्रीकरण केलेले असते. संज्ञांचा अर्थ दिलेला असतो. त्या संज्ञा कशा निर्माण झाल्या याचीही माहिती दिलेली असते. म्हणूनच ती अभ्यासकाला उपयुक्त ठरते. सामान्य वाचकांनाही या संज्ञांचे ज्ञान मिळते व त्यांचे मनोरंजनही होते. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा.
सविस्तर उत्तर लिहिण्यासाठी आपल्याला एक नंबर दिलेला आहे.
ग्रंथालय व्यवस्थापन का महत्त्वाचे आहे?
ग्रंथाच्या पद्धतशीर आयोजनामुळे वाचकांना हवी ती पुस्तके लगेच मिळू शकतात. कोणते पुस्तक नेमके कोठे ठेवले आहे ते त्वरित सांगता येऊ शकते. त्यामुळे पुस्तकांचा शोध घेण्यात व्यवस्थापनाचा आणि वाचकांचा वेळ वाचतो. उत्तम व्यवस्थापनामुळे ग्रंथाचे जतन व संवर्धनही चांगल्या प्रकारे होते. व्यवस्थापन जाणकार असेल तर ग्रंथालयात उत्तम दर्जाच्या ग्रंथाचे संकलन केले जाते. त्यामुळे चोखंदळ वाचकांना उत्तम दर्जाची पुस्तके मिळू शकतात. एकाच प्रकारच्या विषयाच्या पुस्तकांचा संग्रह न होता विविध प्रकारच्या पुस्तकांना ग्रंथालयात स्थान मिळते. उत्तम व्यवस्थापनामुळे ग्रंथाची सूची, संगणकीय प्रणाली, अन्य आधुनिक सोयी वाचकांना उपलब्ध होऊ शकतात. यासाठी ग्रंथालय व्यवस्थापन उत्तम असणे महत्त्वाचे असते. यानंतर आपल्याला याच खाली दोन नंबर दिलेला आहे.
अभिलेखागाराच्या व्यवस्थापनात कोणती कामे महत्त्वाची आहेत?
महत्त्वाच्या नोंदी असलेली कागदपत्रे त्यात कोणताही बदल न करता सुरक्षित ठेवणे, महत्त्वाच्या कागदपत्रांची गोपनीयता जपणे, कागदपत्रांचे वर्गीकरण करून सूची तयार करणे, जुन्या कागदपत्रांची वाळवी, दमट हवा इत्यादीपासून संरक्षण करणे, अभिलेख व्यवस्थापनाविषयी सुधारित कार्यपद्धती अंमलात आणणे, संगणकीय प्रणालीचा वापर करणे, विभागीय आणि स्थानिक अभिलेखागारे स्थापन करणे, राष्ट्राचा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा पुढील पिढ्यांसाठी जतन करून ठेवणे, अभिलेखागाराची दैनिक दैनिक कामे सुकर होण्याच्या दृष्टीने यंत्रणा निर्माण करणे, कागदपत्रे मागणीनुसार शासनाला व नागरिकांना उपलब्ध करून देणे, महत्त्वाच्या बाबी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी नियतकालिके व अन्य प्रकाशने प्रसिद्ध करणे.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा.
कोशाचे प्रकार. कोशाचे प्रकार आहेत.
शब्दकोश, सूची वाङ्मय, कोश सदृश वाङ्मय, विश्वकोश.
यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी उपक्रम दिलेला आहे.
आंतरजालाच्या मदतीने महाराष्ट्रातील प्रमुख ग्रंथालयाची माहिती मिळवा. तुमच्या परिसरातील ग्रंथालयाला भेट देऊन तेथील कार्यपद्धती समजून घ्या.
तर महाराष्ट्रातील प्रमुख ग्रंथालये त्यांची नावे आहेत. मुंबई, मुंबईमधील छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालय ग्रंथालय, Tata Institute of Social Science Library, National Library of India. पुण्याला आहे राजा दिनकर केळकर म्युझियम लायब्ररी. त्यानंतर पुणे विद्यापीठ ग्रंथालय, पुणे विद्यापीठ ग्रंथालय, त्यानंतर International Institute of Population Science Library, त्यानंतर नागपूरच्या या लायब्ररी आहे. या सगळ्यांची पुढे कार्यपद्धती ती कशा पद्धतीने चालू शकते, त्यांचे सदस्यत्व, पुस्तके आणि त्यातले इतर साहित्य, सेवा, ग्रंथालयाची वेळ. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.